Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आज तुळजापूर येथे किसान सेलचे तालुका अध्यक्ष श्री गोपाळफंड पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवश्री महादेव मगर यांची किसान सेल तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष धैर्यशील भैया पाटील व उपजिल्हा अध्यक्ष अशोक काका जाधव, तसेच युवकचे तालुका अध्यक्ष संदीप भैया गंगणे आणि तालुका सरचिटणीस गोविंदराव देवकर, किसान सेल तालुका अध्यक्ष गोपाळफंड पाटील व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. गोकुळ तात्या शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विश्व ट्वेंटी फोर न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.